Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनेल आता आटपाडीत सुरू. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आटपाडी तालुक्यातील दिघंची येथे एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. दिघंची मार्केट कमिटी परिसरातील रस्त्यावरच मारहाणीचा हा प्रकार समोर आलाय. या मारहाणीत तेजस शहाजी रणदिवे हा तरुण जखमी झालाय. या प्रकरणी आटपाडी पोलिसात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आटपाडी तालुक्यात दिघंची येथील मार्केट कमिटी परिसरात एका तरुणाला काठीने बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिघंची येथील तेजस शहाजी रणदिवे, वय बावीस, व्यवसाय मजुरी, हा तरुण आपल्या घरी निघाला होता. यावेळी दिघंची येथील मार्केट कमिटीजवळील एच पी पेट्रोल पंपाच्या पाठीमागे आरोपी सागर जावीर आणि कृणाल वाघमारे हे दोघे हातात काठ्या घेऊन उभे असल्याचे त्याला दिसले. त्यानंतर तू माझ्या ठिकाणी चालक म्हणून का काम करतोस असा जाब विचारत आरोपी सागर जावीर आणि कृणाल वाघमारे या दोघांनी तेजस रणदिवे याला काठ्यांनी बेदम मारहाण करत जखमी केले, अशी माहिती फिर्यादीत देण्यात आली आहे. या मारहाणीबाबत तेजस रणदिवे यांनी आटपाडी पोलिसात फिर्याद दिली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.